नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, गणेश चतुर्थीला अवघे काही दिवस शिल्लक आहेत आणि गणेश चतुर्थी म्हटलं की भजन आणि भजनामध्ये महत्त्वाचं वाद्य आहे ते तबला. तर आज आपण अशाच एका तबला त्याला शाई घालणाऱ्या कारागिराला भेटणार आहोत. चला तर मग माझ्यासोबत. तर मित्रांनो, हे आहेत पुंडलिक रामा कांबळे. गेली चाळीस वर्षे हे हा व्यवसाय करत आहेत. गोटोस्तीच्या रहस्य तुमका आता किती वर्ष आली?
गोटो सुटायला या सातव्या वर्षी.
सातव्या वर्षा.
हो, मध्ये दोन वर्ष नाही होत.
मध्ये कोरोनाची दोन वर्षा बंद गावलं.
हो, दोन वर्ष नाही, सात वर्ष झाली.
गाव खयलो तुमचं?
माझं गाव आवळे गाव.
आवळे गाव. आता येऊन जाऊन करता रोज?
येऊन जाऊन
संध्याकाळी त्या एसटीन घराक जाता.
संध्याकाळच्या इरलो,
हम्म.
सकाळी.
होतो केदो सुरुवाती आणला तेव्हा त्याची साईज किती होती?
साईड जराशी मोठी होते खाली.
हां हां. घासून घासून गुळगुळीत झालं. <laughs> थंय असताना तुमच्याकडे गर्दी म्हणजे माणूस खूप आहे.
खूप. यंदा कसा आला, दोन तीन वर्ष नसल्यामुळे.
गॅप पडल्यामुळे हा
हम्म.
तर पुढे काय प्रॉब्लेम नाही.
कुठे नाही.
हम्म, तर आता परत माहिती पडला लोकांना.
हम्म. पुरी शाई वाजेपर्यंत घालू होती.
हां हां
पूर्ण त्याचो नाद ज्या टायमात तबल्याचो बाहेर पडतो लोक ना, त्याच्यानंतर शाई तो बंद जातो.
हां.
तर ते काय टायमिंग नाही.
हम्म, हम्म.
एका तबल्यात पुरे तो दिवस सुद्धा जातो.
हम्म, हम्म.
खरी घालतो हे फक्त शोसाठी. मग पावडर बिवडर लावली का व्यवस्थित तसा, बाकी काय नाही. तसं त्याचो नाद हा ना तो पूर्ण योग होय. त्याच्या स्वरात तबला व्हायचा.
हां.
काळे दोनात लागता, काळे चारात लागता, काळे पाचात, पांढरे काळे पाचात लागता, सफेद चारात लागता, सगळे लावणारे.
हम्म, हम्म.
आता पकवाज असं ते काळे दोनातच लागतं.
तुमचे मुलगे वगैरे हा काम करतात ना?
माझं दोन नंबर मुलगो करता, बाकी कोण नाही.
हां हां. हम्म. हम्म. तर सगळा सामान कुडा असून वगैरे कुडा वगैरे मिळता ना?
कुडा कुडाळात मिळता, सावंतवाडीत मिळता
हां, शाई पुढे सगळा थंयसून घेऊन येतात.
सगळं. पण आम्ही नाही कुडाळ, मी स्वतः बांधतोय पुढे.
तर तुम्ही पुढे स्वतः तयार करता.
होय.
हां. ते खेचा चामडा असतो पुड्याचा?
पुड्याचा चामडा भाव याचा बकऱ्याचा.
बक बकऱ्याचा. यंदा जरा तुम्ही लेट झालास, त्याच्यामुळे जरा घोळ झाला.
होय होय.
बोल
आता सनई नाही तर ढोल नाही, ढोलाच्या वाजता सनई असतात काय, त्यामुळे आता सात वर्ष मी तडे असतो
कडे सनई वाजवची
सनईच्या एका सनई शिंग शिंग शिंगाक एका होतंय तुमका राजकोटचो पुतळो उभो केला ना त्या टायमाक उद्घाटनाक होतो मोदी मोदीचं स्वागत आम्ही केलं
आणि काय काय वाजवता? सनई, शिंगचा, हा तुतारी, हा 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 तुतारी वाजव.
तुतारी वाजवून. मोदी फोटो काढूचे होते पण ते आमचे मोबाईल घेतलेले काढून.
हो. आणि तुम्ही तबला वाजवतात ना?
तबला नाही
नाही वाजवणार, फक्त ह्याच काम करतात पण वाजव घेणार नाही तुम्ही, शिकाक नाही तुम्ही.
नाही काम कर वाजवूक नाही, काम काम पूर्ण केलं. तबला तांबे मास्टर आहेत ना दशावटी त्यांनी कॉन्टॅक्ट करून शाळेच्या कार्यक्रमासाठी या केल्या.
हा हा हा
शाळेचा कार्यक्रम आम्ही जिल्हास्तरीय पर्यंत नेलो आणि थंयसून मग तुतारीचा सुरुवात झाली.
हा हा थंय तुम्ही तुतारी वाजवूक सुरुवात केलं आणि मग ह्या किल्ल्यावर तुमका
ह्या किल्ल्यावर शिल्पाखोर कुडा ह्याचे मालवणचे त्यांचं ढोल पथक आणि त्या ढोल पथकातून आम्ही गेलो.
हा ते हा हा तुम हा दोघांका नेले तुतारी वाजवच्या.
कणकवलीचा माणूस एक मी घरगुती काम करतो ना,
हम्म जाहिरात का जाहिरातीत कमी पडलात
जाहिरात नाही. हम्म
तरी यंदा हा ना काम केल्यानंतर किरकोळ असा किरकोळ.
आता आता किरकोळ तसा काय जोर नाही पण तो हा एकट्या पुरता
हम्म बर. आणि ह्याच्यात कसा आता कॉम्पिटिशन वाढला, माणूस खूप झाले, कारागीर खूप झाले.
वाढला, कारागिरी खूप झाली आणि कसं एकापेक्षा एक.
हम्म
आणि आता जो तो म्हणता मुंबईचो पुढे, आता मुंबईचे गावतात काय हैदराबादचे गावतात हे कोणाक माहिती, वाजप्यांका काय सामान नाही, हो मुंबईचो पुढं हो तो वाटेक लागले.
हो हो हम्म खरा खोटा कोणाक माहिती.
कोण कोण आता मुंबईचो पुढं हा ना त्याच्यावर काय शिक्को हा बरं शिक्को सुद्धा आता कोण होय तिसर गावतात शिक्के मारून बा ह्यो बघ दादा दामोदरवाल्याचो पुढं असं सांगणारे सुद्धा किती झाले.
हो हम्म हो डुप्लिकेट माल हे पॅकिंग नवीन करून विकूची सवय झालेली आता.
सगळ्यांका कळता हो असले पोरगे सांगतात आता तबला सुरुवात नाही होणार.
<laughs> तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये येथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.